NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
प्रहार करिअर अकॅडमीमध्ये प्रजासत्ताक दिन विविध कार्यक्रमाने साजरा करण्यात आला आणि स्वच्छ व सुंदर असे प्रहार अकॅडमीकडे पाहिले जाते. प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रध्वजाला सलामी देऊन राष्ट्रगीत व राष्ट्रध्वजाचे गायन केले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष पालक मेजर संदीप गोरे, मेजर रघुनाथ घोडके, पालक मेजर बाबासाहेब कराळे, पालक बाबासाहेब गिरगे, मेजर पुरी व अकॅडमीचे संस्थापक अध्यक्ष संतोषजी पवार, संचालक माजी सैनिक विनोद सिंग परदेशी, प्राचार्य मालोजी शिकारे, प्राध्यापक किरण सोनवणे, प्राध्यापक श्रेयस वैराळ, प्राध्यापक प्रशांत सोनवणे, PDI Datta Andhale, PDI Satish Phulare, Vinod Kamble, Deepak Jagtap, Sandeep Bachkar, Sanjay Navale, Babasaheb Rede, Balasaheb Awate, Kalpana Mane, Omkar Gore, Aditya Chaudhari, Bhima Gaikwad, Rajendra Wandekar, Vaibhav Randive, Vinod Patil, Maruti Padwale, Kawade major, Tatyasaheb Girge, Alka Sable, Appasaheb Bodkhe, Reshma Sasane, Sachin Vairal, Sachin Gaikwad, Shankar Lat, Mahesh Pathare, Hemlata Nikam, Patare Tidke, Hrithik Kamble, Bhausaheb Sarode, Sanjay Walunj, Uddhav Sase, Balasaheb More, Kailas Giram, Somnath Katthe, Narayan Bhakad आदीसह पालक, मान्यवर व विद्यार्थी उपस्थित होते.
आहे. कागद खाली नाही टाकायच्या सगळ्याचे.
सर, एक मिनिट राहू जरा.
थोडा वेळ माईक मध्ये बोलू नका, लाईव्ह चालू आहे.
ठीक आहे, ओके. माझं नाव संदीप गोरे. मी आर्मीतून रिटायर्ड होऊन आता पोलीसमध्ये जॉब करतो आहे, महाराष्ट्र पोलीसमध्ये, नगरमध्येच आहे मी, अहमदनगरमध्ये. तर प्रहार करिअर अकॅडमीशी माझा संपर्क या अनुषंगाने आला की माझा मुलगा 12वी झाल्यानंतर काय करायचं, काय करायचं हा प्रश्न पडला होता माझ्यासमोर. तेव्हा मी बरंचसं फिरलो, सर्व अकॅडमी चेक केल्या. त्याच्यानंतर प्रहार करिअर अकॅडमीकडे आलो. त्यानंतर मी परदेशी सरांना भेटलो, त्यांच्याशी बोललो. दोन मिटिंग ज्यावेळेस आमचं झालं, त्याच्यानंतर मला थोडं सॅटिस्फाईड झालं आणि मी माझ्या मुलाला इथं भरती केलं. म्हणजे आता 4 महिने झाले माझा मुलगा इथं आहे आणि त्याचं वागणं, बिहेवियर म्हणजे सर्वांमध्ये बदल झालेला आहे. आणि इथं मेहनत पण भरपूर घेत आहेत. अभिमान वाटतो मला की माझा मुलगा प्रहार करिअर अकॅडमीमध्ये ट्रेनिंग करतो आहे आणि त्याला शिस्त पण लागलेली आहे आणि इथं रिझल्ट पण चांगला आहे. सुरुवातीला मला म्हणजे मन माझं धाकधूक होत होतं की मी मुलाला इथं अकॅडमीमध्ये टाकू की नको टाकू, परंतु माझे मित्र पण होते, माझ्याबरोबर आले होते, त्यांचा पण मी सल्ला घेतला. त्याच्यानंतर सरांशी बोललो, त्याच्यानंतर मग मी इथं मुलाला ॲडमिशन दिलेलं आहे. आणि आज मी इथं एवढा भारी कार्यक्रम अटेंड केलेला आहे गणतंत्र दिवसाचा. खूप अभिमान वाटला मला की प्रहार करिअर अकॅडमीशी माझा संबंध आलेला आहे. Thank you, धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव अप्पासाहेब रघुनाथ बोडके. मी जिल्हा पोलीस अहमदनगर येथे कर्तव्यास आहे. माझा मुलगा व माझा भाऊ, आम्ही भाऊ आणि मी, आम्ही दोघंही पोलीसमध्ये आहे. माझा मुलगा 12वी झाल्यानंतर त्याला काय करायचं, त्यानंतर त्याला डिसिजन त्यांनी भरतीचं घेतलं. तर माझा लहाना बंधू व मुलगा यांनी सरांशी संपर्क साधला व 6 महिन्यापूर्वी इथे त्याला टाकलेला आहे आणि प्रोग्रेस अतिउत्तम झालेला आहे आणि त्याच्या पहिल्या आणि आत्तामध्ये भरपूर डिफरंट आहे. इथे संस्कार, फिजिकल आणि आपण काय म्हणतो त्याला, लेखी परीक्षेबाबत योग्य ते शिक्षण दिलं जातं. आम्हाला या अकॅडमीबद्दल फार गर्व आहे आणि त्यामुळे आम्ही इथे त्याला टाकलेलं आहे.
नमस्कार, माझं नाव बाबासाहेब तातेभाऊ कराळे. मी माजी सैनिक असून माझ्या मुलाच्या करिअर करता चिंता असल्यामुळे मी ते मुलाला प्रहार करिअर अकॅडमीत टाकले. इथे चौकशी केल्यानंतर मला ही अकॅडमी एकदम योग्य वाटली. मुलाला 4 महिने ठेवल्यानंतर मुलांना आता सध्या बेळगाव मराठा रेजिमेंटमध्ये ग्राउंड आणि मेडिकल दोन्ही टॉपअप केले आहे आणि इथं मुला ठेवून एकदम सुखरूप असतो आणि सगळं शिक्षण पूर्ण घेतो. धन्यवाद.
ग्रामीण भागातील आहे, आम्ही शेतकरी आहे आणि मी आणि माझी पत्नीसुद्धा दिव्यांग असून आदरणीय बच्चू भाऊ कडू यांच्या प्रेरणेतून प्रहार अकॅडमी यांनी माझ्या पाल्याला मोफत शिक्षण देत आहे आणि आदरणीय बच्चू भाऊ कडू यांचे आणि या संस्थेचे अध्यक्ष व संचालक यांचे मी भरपूर ऋणी आहे. आणि माझ्या विद्यार्थ्यांना, माझ्या मुलाला जे शिक्षण दिलं ते आज आर्मीमध्ये शेवटच्या या मेरिट यादीला येणार, आता येणार आहे. तरी मी या सर्व टीमचे, बच्चू भाऊचे आणि बच्चू भाऊची जे ही संस्था आहे या संस्थेचे अध्यक्ष आणि सर्व संचालक मंडळींचे वर्ष आपलं मरुस्तर ऋणी राहणार आहे. माझं जे मुलगा आहे, माझी परिस्थिती नसतानाही विनोद भाऊसारखे आणि पवार साहेबासारखे यांनी माझ्या मुलाला मोफत शिक्षण दिलंय. ही नाहीतर मी दिव्यांग असल्यामुळे मला जमीन नाही, पण मी दुसऱ्याची जमीन बटाईने करतो आणि माझी पत्नी सुद्धा अपंग आहे आणि आम्ही दोघं कष्ट करून हे मुलाला शिकलं 12वीपर्यंत. नंतर मला विनोद भाऊची संपर्क आला. मी प्रहारचाच एक दिव्यांग सैनिक आहे आणि विनोद भाऊनी सांगितले की बाबा तुमच्याकडे पैसा नसला तरी बी आम्ही तुमच्या मुलाला मोफत शिक्षण देऊ आणि त्यांनी ते आज आमचा मुलगा लागल्यावर आम्ही त्यांचं आयुष्यभर बच्चू भाऊ आणि या टीमचे ऋणी राहणार आहे. धन्यवाद.
प्रहार करिअर अकॅडमीच्या वतीने प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा. खरं तर अकॅडमीचं ब्रीद आहे, आम्ही तुमच्या योग्यतेला आकार देतो. ह्या ब्रीदाप्रमाणे आम्ही नक्कीच इथं जे जे विद्यार्थी येतात त्यांना चांगला आकार देण्याचा प्रयत्न आमचे सहकारी संचालक विनोद भाऊ परदेशी, त्याचबरोबर प्राचार्य शिकारे सर यांच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं एवढंच सांगायचं की आपल्या भारताचं ब्रीद आहे सत्यमेव जयते. हे सत्य आहे की मेहनत केल्यानंतर त्याला फळ मिळतंच आणि नक्कीच मला वाटतं ते फळ या अकॅडमीच्या माध्यमातून मिळाल्याशिवाय राहणार नाही अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
प्रहार करिअर अकॅडमी आदरणीय बच्चू कडू साहेब यांच्या प्रेरणेतून जी सुरुवात झाली, या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय पवारसाहेब, संचालक मेजर विनोद सिंग परदेशी साहेब, सगळ्यांच्या प्रयत्नातून, त्याचबरोबर सर्व सेवा करणारी सर्व टीम यांच्या प्रयत्नातून हे छोटंसं लावलेलं रोपटं या 5 वर्षामध्ये खूप मोठं रूप त्याने धारण केलेलं आहे. परंतु या ठिकाणी अगदी इमानदारीनं सेवा, विद्यार्थ्यांची काळजी ही घेतली जाते. विद्यार्थ्यांच्या शरीराकडे लक्ष, त्यांची मैदानी चाचणी, लेखी चाचणी, त्या होणारा त्याची प्रगती यावर बारकाईनं लक्ष दिलं जातं. विशेष करून विद्यार्थ्यांना चांगले संस्कार घडवण्याचं कार्य या ठिकाणी केलं जातं. कारण योग्यतेला आकार द्यायचा हे आमचं फिक्स ठरलेलं आहे. ते आमच्या संस्थेचं ब्रीदवाक्य आहे, आम्ही तुमच्या योग्यतेला आकार देतो आणि तेच आम्ही डोळ्यासमोर ठेवून बच्चूभाऊंकडून प्रेरणा घेऊन सातत्याने हे कार्य करत राहतो. एक प्राचार्य या नात्याने मी सर्व टीमला पण त्याच पद्धतीने प्रबोधित करीत असतो की काम चांगल्या रीतीने होणं गरजेचं आहे. 100% आपल्याला रिझल्ट द्यायचा आहे. आलेल्या सर्व गोरगरीब, सामान्य शेतकरी, मजूर यांचे ज्या मुलं आहेत या मुलांना आपल्याला योग्य न्याय द्यायचा आहे आणि त्यातूनच हे रोपटं आता वाढत वाढत चाललेलं आहे आणि हे कार्य असंच सदोदित पुढे चालू राहील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
जय हिंद. संत तुकाराम महाराजांनी म्हटलंय, जे का रंजले गांजले त्याशी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तेथेची जाणावा. हे बच्चू भाऊ पण हेच म्हणतात. खरं तर या ठिकाणी आपण या बाईटच्या माध्यमातून आपण या ठिकाणी बघा, शेतकरी बांधवांनी, दिव्यांग बांधवांनी पण बाईट दिली, ते पालक आहेत. आणि या ठिकाणी वर्दीधारी आदरणीय पोलीस कॉन्स्टेबल साहेब आहेत, हवालदार साहेब आणि माजी सैनिक आहेत दोघं, आणि दोघं पोलीसमध्ये पण भरती झाले आहेत. यांचे पाल्य, सगळ्यांचे पाल्य ते शिकतात. हे शेकडो पालक या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर आताच पवार साहेबांनी सांगितलं का आम्ही तुमच्या योग्यतेला आकार देतो. आपल्या मुलाची जी योग्यता आहे त्याला आकार देण्याचं काम आमचं आहे. या ठिकाणी गरीब तर गरीब, अनाथ, दिव्यांग बांधवांचे मुलं पण असतात आणि चांगले चांगले पोलीस कॉन्स्टेबल असेल, ॲडव्होकेट असेल आणि डॉक्टरांचे सुद्धा मुलं या ठिकाणी शिकतायत. म्हणजे सांगायचं तात्पर्य, शिक्षण हा वाघिणीचं दूध असतो, परंतु दूध पाजण्याची मानसिकता आणि कोणत्या क्लॅरिटीने आणि किती ताकदीने आम्ही पाजतो ते फार महत्त्वाचं आहे. शिक्षण फार महत्त्वाचं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे कलमाच्या माध्यमातून जे घटना लिहिली त्याच्या आधारित मानवाधिकार भेटलेले. त्याच पद्धतीने या ठिकाणी सगळे शेतकरी बांधवांचे पाल्यांना, सॉरी, पालकांना मी या ठिकाणी नतमस्तक होतो. या ठिकाणी दलाली, एजंटगिरी, भडवेगिरी बिलकुल चालत नाही. मी स्वतः माजी सैनिक आहे, माझा मोठा भाऊ माजी सैनिक आहे, पण आईवडील शेतकरी आहेत. आम्हाला काहीतरी आमच्यावर ऋण आहे, ते ऋण फेडायचं आहे. सैनिकमधून रिटायर झाल्यानंतर आपल्या शेतकरी बांधवाचा मुला बेरोजगार फिरता कामा नये, तुकार फिरता कामा नये, नशेच्या आहारी जाता कामा नये, मोबाईलच्या आधारी जायचं कामा नये. म्हणून हे दहावीच्या नंतर भरती झाल्यावर, सॉरी, दहावी पास झाल्यावर 11वी 12वी माननीय लोकनायक बच्चूभाऊ कडू ज्युनियर कॉलेज 11वी 12वी सहित अकॅडमी जॉईन केली जाते. हे जे पालक आलेले आहेत यांनी जे सांगितलंय, या 2 वर्ष जो असतो हा 2 वर्ष खरं तर जीवनाचा टर्निंग पॉईंट असतो, करिअरचा टर्निंग पॉईंट असतो. या 2 वर्षामध्ये 11वी 12वी सायन्स, कॉमर्स, आर्ट्स सहित career, army, police, air force, navy, staff selection, railway, police, forest विभाग, आरोग्य विभाग आणि स्पर्धा परीक्षा, विविध प्रकारचे क्षेत्र आहेत. दहावी फेलवाले मुलं सुद्धा भरती होतात, सातवी पासवाले सुद्धा भरती होतात, ग्रॅज्युएटवाले सुद्धा, 12वी सायन्सवाले सुद्धा आणि दहावी पासवाले सुद्धा. त्या त्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी टेक्निकल, नॉन टेक्निकल हे ट्रेड असतात. म्हणून मुलगा खाली हात जाऊच शकत नाही. फक्त 2 वर्ष वेळ आई वडिलांनी आम्हाला वेळ द्यायला पाहिजे, ताकद द्यायला पाहिजे. मानसिकता आमची कधी खासवलं जाणार नाही, म्हणून आपण सुट्टी घेता कामा नये. याच्यासाठी आज या ठिकाणी पालकांना बोलवलंय. आपण थोड्याच वेळात बघणार आहे, प्रत्येक मुलाची फाईल डिस्प्ले केलेली आहे. वर्षभरात 6 महिन्यात त्यांनी ग्राउंडमध्ये काय प्रोग्रेस झाली, रिटर्नमध्ये म्हणजे लेखी परीक्षेमध्ये काय तयार झाली, वजन किती कमी झालंय, वजन किती वाढलंय, त्याची हाईट किती, उंची किती वाढली आहे, लॉंग जम्प किती, 1600 मीटरचं ज्यावेळेस भरती झाला मुलगा त्यावेळेस त्या 1600 मीटरचं टायमिंग त्याचं 12 मिनिटात येत होतं, आज 6 मिनिटात येतो, 5 मिनिटात येतो, 5 मिनिटं 59 आणि 5 मिनिटं 55 सेकंदमध्ये मुली 20-20 मिनिटामध्ये 5-5 किलोमीटर धावून येतात. हे कसं काय होतं? सातत्य. आणि जो मुलगा सातत्य ट्रेनिंग करणार त्याचंच करिअर बनतं. कारण नोकरी सोपी नाही आणि अवघड पण नाही. फक्त सैन्यामध्ये ज्या पद्धती म्हणतात, किसी भी काम को करने से पहले कानून और तरतीब से अगर किया जाए तो वो काम सही होगा, अच्छा होगा, जल्दी होगा. त्याच पद्धतीने आपल्याला आपल्या पाल्याचं नियोजन करायचंय. म्हणून सगळ्यांना आव्हान करतोय आणि सगळ्यांना विनंती करतोय, आज प्रजासत्ताक दिन आहे 26 जानेवारी. सगळ्यांना, भारतवासियांना, आजी माजी सैनिकांना, शेतकरी बांधवांना, दिव्यांग बांधवांना 26 जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. वंदे मातरम. भारत माता की जय.